माझे आजोबा, वडिलांचे वडील जे होते ना, ते रात्र-रात्रीमध्ये अख्खं पुस्तक संपवायचे. तर ते कुठे बघितलं मला अप्रूप वाटायचं, की बापरे! आणि ते रडा बिडायचे असे पुस्तक वाचताना. बऱ्याच कमेंट्स अशा होत्या, की अब आएगा मजा. बऱ्याच कमेंट अशा होत्या, की येस, चला आत्ता परत बघायला काहीतरी मजा येईल, नाही तर मजा येत नव्हती बा, असे काही कमेंट्स होत्या. पण ज्यावेळेला प्रोमो पडला माझा, तर मला असं वाटतं की आमच्या वाहिनीवरती, स्टार प्रवाहाच्या वाहिनीवरती 1 मिलियन व्ह्यूज जाणारा पहिला तो प्रोमो होता आमचा, की शालिनी is back now.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, आज तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सेटवर आहे. निमित्त आहे गुढीपाडव्याचं आणि शालिनी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त. <chuckles>
खूप छान दिसतेस आणि गुढीपाडव्याला नवा लुक आहे. लुकबद्दल काय सांगशील?
खूप छान. म्हणजे आता नटा सजायला आवडतंच मला नेहमी ॲज युजुअल की, आणि मी तेवढीच एनर्जेटिक असते, तयार व्हायचे. पण गुढीपाडवा म्हटल्यावर खरं तुम्हाला असं वाटलं असेल की पारंपरिक लुक मे बी एक्सपेक्ट केला असेल तुम्ही, की अच्छा कुठलीतरी जरीची साडी, पारंपरिक नथ वगैरे. बट ते माझ्या कॅरेक्टरसाठी नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत ह्याच्यासाठी, कारण की ती एकतर बाहेरून राहून आलेली आहे. पारंपरिक खूप वर्ष जगली आहे ती, खूप वर्ष तिने सगळे पारंपरिक सण साजरे केलेले आहेत, अख्ख्या फॅमिलीसोबत साजरे केले आहेत. पण आत्ताची जी आहे ती बाहेरून राहून आलेली आहे आणि ती आता जास्त मॉडर्न झाली आहे. आधी होती त्याच्याशी जास्त मॉडर्न झाली आहे. लाईफस्टाईल बदलली आहे, भाषा बदलली आहे. सो तिला साजेसं असं जरी गुढीपाडवा असेल तरी शालिनीला सण किंवा ते सगळ्यांच्या सोबत एकत्र होती म्हणून ती सेलिब्रेट करायची. मे बी ती एकटी असती तिने केलंही नसतं, कारण की तिला तशी ती काही वाटत नाही मला. तिला फक्त she is concern about only money. मला पैसे कसे मिळतील, मी श्रीमंत कशी होईन किंवा मला सत्ता माझी कशी मिळेल, ह्याच्या मागे ती जास्त आहे. मग त्याच्यामुळे तिच्यासाठी म्हणजे हे ॲक्च्युली हा देखावा असेल, हा सगळ्यांमध्ये ती येते, तर त्यामुळे तिला पारंपरिक लुकमध्ये जाण्यापेक्षा ह्या लुकमध्ये जाणं जास्त योग्य वाटलं असेल आणि ती तिच्या मर्जीची मालकीण आहे, त्याच्यामुळे ती अशा लुकमध्ये गेली. <chuckles> सिम्पल.
बरं, पाडवा असो किंवा बाकी कोणतेही सण असो, सण म्हटलं की ट्विस्ट आलाच.
बरोबर.
आता मोठा ट्विस्ट आहे आणि शालिनीची वाट लागली.
हो.
पहिल्यांदा असं घडतंय की शालिनी घाबरलीये. शालिनी घाबरतीये, नित्या दिसतीये, म्हणजेच gauri, काय सांगशील याबद्दल?
ॲक्चुअली आता मी घाबरली आहे. आधी जेव्हा अधिराजला बघते त्यावेळेला मी घाबरत नाही, मी शॉक होते. कारण की अधिराज त्यावेळेला लगेच माझ्या मनात थॉट असा येतो की नक्की तो अधिराज आहे का दुसरं कोणतरी मला भास झाला आहे. पण त्यावेळेला मला योगायोग वाटतो. पण आता मी गौरीला बघितल्यावर मात्र मला खरंच असं वाटतं की काहीतरी गौडबंगाल आहे. gauri दिसली म्हणजे अधिराज दिसला ठीक आहे योगायोग, परत gauri दिसली, नित्या दिसली, ती सेम गौरीसारखी दिसते. सो आता तिला ती एक भीती आहे. भीती म्हणण्यापेक्षा तिला ती जास्त हा प्रश्न पडलाय मोठा, की हे काय आहे? दोघांना माझ्या हाताने मारले, मी जाळून टाकलं. हे दोघे कसे काय परत एकाच गावामध्ये दिसतायत? सो हे सगळे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं हळूहळू तुम्हाला मिळतील. तुम्ही बघालच आता पुढच्या एपिसोड्समध्ये.
बरं, आता तुम्ही सकाळपासून जो काही सीन शूट करताय, कमालीचा सीन आहे. सीन बद्दल काय सांगशील? ट्विस्ट आहेत बरेचसे आणि दिवसभराचा हेक्टिक स्केड्यूल काय सांगशील?
ॲक्चुअली आता ते हेक्टिक असं नाही म्हणता येणार. आवड आहे, त्याच्यामुळे कितीही तास असले तरी आम्ही काम करतो. थकतो नक्कीच, माणूस आहे, थकतो आपण. पण त्याची काही तक्रार नाही आहे. आजचा सिक्वेन्स गुढीपाडव्याचा आहे, ज्याच्यामध्ये मला गुढी पडते आणि ते तू आता बघितलं असशील काय पुढे घडतं ते.
येस.
तर हे सगळं करत असताना एक ट्विस्ट म्हणजे लोकांना ऑल्वेज काही ना काहीतरी मनोरंजनात्मक बघायला आवडतं. काहीतरी आपण म्हणतो ना, काही समजा तू एक एक्स्ट्रा एलिमेंट टाकलास त्याच्यामध्ये, तर तो लोकं जास्त आनंदाने बघतात किंवा काहीतरी घटना घडत असली पाहिजे. असा प्रेक्षक वर्ग तयार झालाय आता. तर त्याच्यामुळे त्यांना सतत एंटरटेन करत राहणं, मनोरंजन देत राहणं किंवा असंच काही ना काहीतरी सुखद, दुःखद असे धक्के देत राहणं सीरियल थ्रू. तर हे काम आमचं आहे आणि ते आम्ही करतोच आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो. त्याच्यामुळे असं हेक्टिक किंवा दमायला होतं असं काही भाग नाही. जरी झालं तरी त्याच्यामध्ये आनंदच आहे.
बरं, बऱ्याच दिवसांनी आपण interview करतोय आणि कमेंट सेक्शनमध्ये असं असायचं की शालिनी तशीच तशीच कशी दिसते? जर लिप घेतली आहे मालिकेने, शालिनीमध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे. तर आत्ताच्या कमेंट्स काय सांगतायत?
काही नाही. काही दिवस कमेंट्स येत होत्या, असं काही नाहीये. मला असं वाटतं की लोकांनी एक्सेप्ट केलं आणि मला म्हणायचंय मुळात ती खूप शालिनी स्वतः हेल्थ कॉन्शियस होती, योगा करणारी होती किंवा ती स्वतःच्या बाबतीत जरा थोडंसं सेल्फ लव्हर होती ती. तर मे बी तिने आता ह्याच्यानंतर पुढे गेल्यावर ते कंटिन्यू केलं असावं आणि तिला तसंच राहायला आवडत असेल, ती जास्त कॉन्शियस असेल तिच्या लूकच्या बाबतीत. सो ती फिट आहे, त्याच्यामुळे ती तशी नाही दिसत आणि ते लोकांना आवडतं आणि ते मला आवडतं. <chuckles>
पुन्हा मग आता शालिनीचे प्लॅन्स स्टार्ट होणार आहेत का? कारण की आता गौरी म्हणजे गौरी जयदीपला बघितलंय, तुझ्या मनातले गौरी jaydeep समोर आहेत. पुन्हा प्लॅन सुरू होणार आहेत का आणि पुन्हाचे ट्विस्ट काय असणार आहे?
Of course yes. Twist तर मला असं वाटतं सीरियल संपेपर्यंत आहेतच. म्हणजे काही ना काहीतरी तुम्हाला एक्स्ट्रा छान बघायला मिळणारच आहे. तर संपेपर्यंत तर खूप ड्रामा आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की सीरियल संपायला आलीच नाही अजून, खूप सीरियल आहे आणि नुसतीच आहे म्हणून नाही आहे, तर त्याच्यामध्ये मनोरंजनात्मक सुद्धा खूप काही आहे. तर तुम्हाला ते बघायला मिळेल. आणि आता खरी मजा सुरू झाली ज्यावेळेला शालिनी आणि नित्या आणि अधिराज आम्ही एकमेकांना तिघेही आम्ही एकमेकांसमोर आलोय.
भेट.
किंवा त्यांना माहीत नाही मी शालिनी, पण मला माहिती आहे की ते अधिराज नित्या आहेत. पण gauri jaydeep नक्की काय आहेत, म्हणजे पुनर्जन्म झालाय, नाही झालाय, काय मला नक्की त्यांच्याबद्दल कळतंय आणि त्याच्या पुढची स्टेप काय आहे, हे सगळं हळूहळू घडेल आता.
बरं, जेव्हा मालिकेमध्ये इन झालीस तेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ह्या होत्या की हा आत्ता मजा येणार किंवा आत्ता शालिनी हवी आहे. काही एक कमेंट आठवतीये की ती कमेंट आली आणि खूप छान वाटलं ते बघून?
नाही, बऱ्याच कमेंट्स अशा होत्या की अब आएगा मजा.
बऱ्याच कमेंट अशा होत्या की येस, चला आत्ता परत बघायला काहीतरी मजा येईल, नाही तर मजा येत नव्हती. वा असे काही कमेंट्स होत्या की छान वाटतं की आपण जे कॅरेक्टर केलंय ते कॅरेक्टर ज्या वेळेला थोड्या काही दिवसांसाठी लांब जातं त्याला प्रेक्षक इतक्या आतुरतेने वाट बघतात. अगदीच जेन्युइन सांगायचं झालं तर सेकंड पर्वामध्ये माझी इतक्या लवकर वाट बघतील असं वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं की ठीक आहे, जरा आता रिलॅक्स, शालिनी मारून बिरून झाल्या तर तिला थोडंसं उशिरा बोलावतील किंवा लोकांना असं वाटेल की आता गेली शालिनी, कुठेतरी गेली असेल, नवीन सुरू झालं. पण ज्या वेळेला प्रोमो पडला माझा, तर मला असं वाटतं की आमच्या वाहिनीवरती, स्टार प्रवाहाच्या वाहिनीवरती 1 मिलियन व्ह्यूज जाणारा पहिला तो प्रोमो होता आमचा की Shalini is back now. So आनंद ह्या गोष्टीचा आहे की लोकं वाट बघत होती माझ्या म्हणजे माझ्या येण्याची, काहीतरी घडेल, लोकांच्या आजही अपेक्षा आहेत, आशा आहेत, शालिनी काहीतरी घडेल, शालिनी आल्यामुळे काहीतरी घडेल आणि तिला बघण्यासाठी आम्ही सिरियल बघतो. आणि बरंच अशा खूप चांगल्या चांगल्या पॉझिटिव्ह, ऑफकोर्स सगळ्यांचा ह्याच्यामध्ये वाटा आहे या सिरियलच्या यशामध्ये. तर मला असं वाटतं की हे सुखद आहे, फारच सुखद आहे आणि खूप मजा येते. असंच प्रेम लोकांनी कायम ठेवावं हीच माझी इच्छा आहे. आणि का नाही आवडणार, म्हणजे प्रेक्षक आपल्यावरती एवढा प्रेम करतोय आणि एखाद्या सिरियलचा एवढा महत्त्वाचा भाग आहोत आपण आणि त्याच्यासाठी ते एक भाग संपलाय, दुसरा भाग सुरू झालाय, पण तरीही लोकं वाट बघतायत. So I am so happy and feeling blessed. Thank you so much. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार ह्या गोष्टीसाठी.
तर आता गुढीपाडवा आहे म्हणजे नवीन वर्ष. नवीन वर्षात काय ठरवलंयस किंवा ही गोष्ट खरेदी करायची आहे या वर्षात, काही प्लॅन्स आहेत?
खरेदी तर सारखंच करत असते मी काहीतरी,
ते सांगायला नको.
ते सांगायला नको. एक आपण मी दोन्ही दिवस बघितलेत. बालपण मी असं बघितलं की वर्षात एकदा मला फक्त कपडे घ्यायला मिळायचे दिवाळीमध्ये. मी तेही दिवस बघितलेत, मी हेही दिवस. सो मला बॅलन्स व्यवस्थित साधता येतो त्याचा. सो आता मला पाहिजे त्यावेळेला पाहिजे ते मी घेतेच. म्हणजे शॉपिंग तर मला असं वाटतं आजकाल सगळ्याच सतत करत असतात. मला असं वाटतं की मग संकल्प म्हणायला गेलं किंवा काय ठरवलंच असं म्हणायला गेलं तर खूप उत्तम उत्तम कामं करायचे आहेत, परफॉर्मन्स ओरिएंटेड रोल करायचे आहेत मला, अजून खूप काही एक्सप्लोअर करायचं आहे. आणि संकल्प म्हणशील तर वाचनाची आवड डेव्हलप करायची आहे मला. मला वाचायचं आहे, म्हणजे किमान 2 पानं तरी वाचून झोपायचं आहे. म्हणजे शेवट, दिवसाचा शेवट किंवा दिवसभरात कधीही पुस्तकाची सवय लागली पाहिजे असं मला वाटतं. आणि ते चांगलं आहे व्यसन. आपण म्हणतो ना की माझे आजोबा, वडिलांचे वडील जे होते ना, ते रात्र-रात्रीमध्ये अख्खं पुस्तक संपवायचे. तर ते कुठे बघितलं मला अप्रूप वाटायचं की बापरे, आणि ते रडा बिडायचे असे पुस्तक वाचताना. तर तो सगळ्यात तुमचा जवळचा मित्र किंवा मैत्रीण आहे पुस्तक म्हणजे, कोणाची गरज नाही त्याच्यामुळे, ते जर असेल तुमच्याकडे तर.
तर मला असं वाटतं की ती आवड मी डेव्हलप केली पाहिजे आता. मी वाचते, पण एवढं नाही वाचत. मला असं वाचन सुरू करायचं की रोज थोडं तरी मी वाचलंय आणि त्याच्याशिवाय मग मी बेचैन आहे. अरे मला पुस्तक वाचायला नाही मिळालं आज, ती बेचैनी असते ना, तर तशी मला सवय लावून घ्यायची आहे.
गुढीपाडवा सण म्हणजे सुखी सुखी आणि सेटवर तसाच सेलिब्रेट झाला पाहिजे, पण इथे तसं होत नाहीये.
नाही.
म्हणजे आपली मालिका आहे म्हणजे तसं होणं शक्यच नाही. सीन बद्दल काय सांगशील एकंदरीत?
एकंदरीत आहे आनंदाचं वातावरण सुरुवातीला, म्हणजे माझं स्वागत होतंय तोपर्यंत सगळं छान छान आहे, पण नंतर ज्या वेळेला उडीच्या बाबतीत जे काही घडतं तो ट्विस्ट आहे. सो मजा येईल तुम्हाला बघायला.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.